Manoj Jarange Patil हत्याकांडामधील आणखी एकाला पोलिसांनी अटक केली आहे. धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्ता असलेल्या कांचन साळवे नावाच्या व्यक्तीला जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बीडमधून या कांचन नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Manoj Jarange यांच्या हत्या कटाचा गंभीर आरोप झालेला होता, त्यामध्ये यापूर्वीच दोघांना अटक झालेली आहे आणि आता अजून एका व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता असल्याची माहिती मिळते आहे आणि जालना पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या कार्यकर्त्याला अटक केलेली आहे. कांचन साळवे असं या व्यक्तीचं नाव आहे. तर हा फोटो देखील आपण पाहतो आहोत. कांचन साळवे याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या संदर्भात पोलीस पुढे काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान Manoj Jarange आणि धनंजय मुंडे यांच्यावरून या हत्याकटावरून जोरदार आरोप प्रत्यारोप देखील गेल्या काही दिवसात पाहायला मिळत आहेत. लक्ष्मण सोळुंके सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, आपण पाहतो की तिसरी अटक म्हणावी लागेल, कारण यापूर्वी दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं, अटक करण्यात आलेली होती आणि आता कांचन साळवे याला देखील अटक करण्यात आली आहे.
सागर, आपण बघू शकतो की Manoj Jarange पाटील यांच्या हत्येचा कट ज्यावेळेस ओपन या ठिकाणी ओपन झाला होता त्यावेळेस आपण बघू शकतो की Manoj Jarange पाटील यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांच्या एका सहकार्यासह दोन जणांची नावं घेतली होती. त्याचबरोबर आपण बघू शकतो की या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांनी धनंजय मुंडे यांचा जो पीए असलेला कांचन साळवे नावाच्या व्यक्तीचं सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये नाव घेतलं होतं. त्यानंतर आपण बघू शकतो की स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आता जालन्याच्या बीडमधून या कांचन साळवेला अटक केलेली आहे आणि कांचन साळवेला अटक केल्याच्या नंतर आता स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणी संपूर्ण चौकशी सुरू केलेली आहे. कारण की धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस हा कांचन साळवे नावाचा व्यक्ती आहे त्यांनी ही बीडमध्ये बैठक घडून आणल्याचं म्हणलं होतं आणि त्या बैठकीदरम्यानच Manoj Jarange पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात असले आल्याचं सुद्धा कांचन साळवे यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर आपण बघू शकतो की या ठिकाणी प्रत्येकाला अटक करावी अशी मागणी सुद्धा या कटामधल्या दहा ते अकरा जणांना सुद्धा अटक करण्यात यावी अशी मागणी Manoj Jarange पाटील यांनी केलेली होती. आणि त्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या पत्रकार परिषदेनंतर नार्को टेस्टची सुद्धा मागणी करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर आपण बघू शकतो की आता स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन आरोपीच्या नंतर आता आपण बघू शकतो की तिसऱ्या आरोपीला या ठिकाणी अटक केलेली आहे आणि तो आरोपी त्याच वेळेस Manoj Jarange पाटील यांनी धनंजय मुंडे यांचा पीए असल्याचं देखील म्हटलेलं होतं. कारण की धनंजय मुंडे यांनी जे आरोप केलेले होते त्या धनंजय मुंडे यांचा पीए असल्याचं म्हटलं होतं. Manoj Jarange पाटील यांनी जे आरोप केलेले होते त्यात कांचन साळवेचं नाव स्पष्ट Manoj Jarange पाटील यांनी सुद्धा घेतलं होतं. आणि त्यानंतर आता स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना जे Manoj Jarange पाटील यांच्याकडून पुरावे देण्यात आलेले होते त्या पुराव्याच्या आधारे आता आपण बघू शकतो की आता कांचन साळवेला या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याची संपूर्ण चौकशी सुरू आहे.
बरोबर आहे.
आणि या चौकशीनंतर आता कांचन साळवे काय खुलासे करतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. सागर.
नक्कीच लक्ष्मण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.